नमस्कार, Janseva Ayurveda आपलं स्वागत आहे. आजार कोणताही असू द्या, एक वेळ जरूर भेटा.
हां.
कॅन्सर असेल, शुगर असेल, बीपी असेल, थायरॉइड असेल किंवा डोळ्याचे विकार, दाताचे विकार, केसाचे विकार, पोटाचे विकार, मूळव्याध, फिशर, भंगदर, टाचदुखी, गुडघेदुखी, ॲसिडिटी, ॲलर्जी, लकवा बिमारी होऊ नये, हार्ट अटॅक बिमारी होऊ नये, छातीमध्ये दुखत असेल, जळजळ करत असेल, दम येत असेल किंवा संडास बरोबर नसेल, लघवी बरोबर नसेल, अंग दुखत असेल, अंग दुखत असेल किंवा अंग चढून येत असेल, वात असेल, पित्त असेल किंवा गॅस्ट्रिक प्रॉब्लेम असेल किंवा अन्य कोणताही जरी आजार असेल, एक वेळ जरूर भेटा. आज आमच्याकडे एकंब्याचे जे काका आहेत,
साईबाबा.
घोगेवाड काका, तर यांनी यांच्या पत्नीला काही दिवसापूर्वी 1 वर्ष की 2 वर्ष झालं होतं, त्यांनी आले होते दाढाच्या संदर्भात. आता कसं वाटायला, काय वाटलं सांगा भाऊ साहेब तुम्हाला, इलाज कसं झाला?
तुमच्या मेडिकलचा सर पूर्णपणे सुद्धा रिझल्ट सुद्धा मला मिळालेला आहे.
रिझल्ट चांगल्या प्रकारे आला. हां हां हां
हां, चांगल्या प्रकारे आला. तर आणखीन पण सुद्धा तर जास्तीत एक वर्ष आलं तर मी आलो नव्हतो, त्याच्यामुळं सुद्धा म्हणजे कारण सुद्धा ते आणखीन त्याचा कोर्स बरोबर झाला नव्हता.
हो हो हां हां.
तर तरी पण रिझल्ट मिळाला.
नाही नाही साहेब, आता इकडे बघा कसं असते माहिती आहे का, ही आयुर्वेदिक इलाज होय. आता लोकांना काय वाटेल मी तुम्हाला सांगतो आणि तुमच्या माध्यमातून लोकांना समजून सांगतो. आयुर्वेदिकचा इलाज, जे दात पाडाले लोक, तुमचे दात रोखले असेल,
हो सर, रोखले.
हा रोखले की नाही? हां, तर कसं आहे, आता तुम्ही ॲलोपॅथिकमध्ये जर गेला तर दात एक काढला की दुसरा काढायला लागते, दुसरा काढला की तिसरा काढायला लागते, सर्व दात काढून आपल्या हातामध्ये त्यांना देते. परंतु आपल्याकडे काय, ते दात बी काढू नये आणि ते रोग बी लागू नये, यासाठी तुम्हाला जे आपण मलम वगैरे जे देत असतो, औषधी जे देत असतो, जेणेकरून दात मजबूत राहावा, रोग लागू नये आणि दात काढण्याची बारी येऊ नये. आता काही लोक काय म्हणत आहे की बाबा काही दिवस आमचं चांगलं झालं परंतु नंतर बी आजार होत आहे, परंतु तुम्ही पत्ते बाळगत नाही.
नाही सर, पत्ते बाळगल्यावर सुद्धा चांगला रिझल्ट मिळाला सुद्धा आम्हाला सुद्धा अनुभव आलेला आहे सुद्धा. हो, तर आम्ही सुद्धा मधामधामध्ये गॅप मारला होता सुद्धा, पण गेलो नाही.
हां,
तर गेलो नसल्यामुळे म्हणजे तुमच्या दवाखान्याला आलो नाही आम्ही.
हो, कोण हां लक्षात नाही
हां, पण आता पण मला पूर्णपणे सुद्धा रिझल्ट मिळाल्यामुळे सुद्धा आम्ही पण चांगले सुद्धा परत औषध घ्यायसाठी आलो.
आले, परत औषध घ्यासाठी तुम्ही आले. हां, परंतु काही काही पेशंटला काय वाटायला की बा एकदा आम्ही औषध लावलं म्हणजे आमचं कायमस्वरूपी बंद व्हावं, असं नसते. काही काही बिमारीचं कसं असते, औषध घेतल्याच्या नंतर त्याचा कोर्सनुसार करत राहा. आणि हे आयुर्वेदिक औषध आहे, तुम्ही ॲलोपॅथिकचं औषध खाऊ खाऊ मधातून शरीर खराब होत असते, ते खाण्यापेक्षा आयुर्वेदिक निसर्गाप्रमाणे जर इलाज आपण जर घेत राहिलं तर ते चांगलं होणार, एवढं मला हे सांगायचं आहे. किंवा तुम्ही जे ऑपरेशन करायला बायपास सर्जरीचे किंवा मूळव्याधाचे ऑपरेशन गटे काढून काय परत काय येणार गेला का ऑपरेशन करून यायलाच ना रोग.
यायला लागलं या.
हां, मग पण निसर्गाप्रमाणे मूळव्याध कसा कमी होईल, फिशर कसं कमी होईल निसर्गाप्रमाणे, तर हे निसर्गाप्रमाणे आपल्याकडे इलाज आहे. एक समाज म्हणजे आता काय काही लोक वेगळं सांगते, बाबा काय आम्ही यमजराडकडे गेलो होतो परंतु आजार कमी वाटला, परंतु अनेक दात दुखाले किंवा अनेक आजार झाला, 6 महिने 1 वर्षाच्या नंतर होणारच होय, म्हणजे ते वाढणं होणार, कारण की तुम्ही जे पथ्य आहे ते बाळगत नाही, काही ना काही खातच राहता, काही ना काही, मग त्याच्यानं बॅक्टेरिया म्हणा, कीटनाशक म्हणा, काहीतरी तोंडामध्ये काही ना त्याच्यामध्ये येत राहते, परत आजार ते होत राहते. परंतु मला काय म्हणायचं, तुमची गोळ्या बी खाणं बंद होते, परंतु त्याप्रमाणे ट्रीटमेंट बी घ्यायला लागते आणि त्याप्रमाणे वागायला लागते. सत्य आहे की नाही काका?
हो, सत्य आहे, सत्य आहे. आम्हाला पण पूर्ण रिझल्ट मिळाला, अनुभव आला, म्हणून सुद्धाच आम्ही समजा येतपर्यंत समजा येत असतो.
हो. बरोबर आहे. धन्यवाद काका, तुम्ही हे अनुभव तुमचा क्षणाचा सांगला आणि लोकांना बी त्याबद्दल ख्याती आहे आणि विचार करणार त्याबद्दल. आणि मी म्हणतो ना, मी जेवढे बिमारी सांगले त्याच्यापेक्षा अनेक इतर कोणत्या जरी बिमारी असेल 10 10, 5 5, 25 25 वर्षापासून, तरी ते रोगी एक वेळ जरूर Janseva Ayurveda इस्लापूरला इथे येऊन भेटा. धन्यवाद.
धन्यवाद सर.